thank you प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी तिसऱ्या श्रावणी सोमवारचा औचित्य साधून आडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीर शै विजय यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या पंचक्रोशीतील आडुसष्ट लिंग पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं यंदाचं पन्नासवं वर्ष आहे पदयात्रेत भक्तगणांनी हर हरचा जयघोष करीत राज्यातील महिला व मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापुरात सुखशांती व एकात्मितेसाठी साखळे घालण्यात आलं बसवराज सावळगे यांच्या मार्गदर्शनाखाली व अडुसष्ट लिंग भक्त मंडळ व वीरश विजन यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थापक अध्यक्ष राजशेखर बिरकुले सहसचिव संजय साखरे उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार अरुण पाटील मन्मद कपाळे अमित चव्हाण गंगाधर झुर्ळे आनंद जाधव श्रीनिवास बल्ला रमेश अलकुंटे संजय फुले एकनाथ पवार सिद्धाराम मोचे संजय विजापुरे आदी भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये ही पदयात्रा सुरू झाली सकाळी सात वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांची आरती व पूजा करून पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला पदयात्रेमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थिनींचाही मोठ्या प्रमाणात सहभाग पाहाव्यास मिळाला पदयात्रेमध्ये चाटी गल्ली येथील भुबने जैन मंदिर येथे आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद अलीकोटे यांच्यातर्फे फराळ व चहापानाचं चा वाटप करण्यात आलं नमस्कार मी सुभाष चंचरे आस्था सामाजिक संस्थेचा प्रसिद्धी प्रमुख आज या ठिकाणी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर त्यांच्या अडुसेट लिंगाचं पदयात्रेची सुरुवात झाली या ही पदयात्रा सिद्धा सिद्धारामेश्वर मंदिरापासून सुरुवात झाली त्या मंदिरापासून पार्क चौक एस टी स्टँड एस टी स्टँड मार्गे सम्राट चौक सम्राट चौक मार्गे या ठिकाणी आदिनाथ महाराज बुमरी मंदिर या ठिकाणी आलं असता आलं असताना आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं अडुसेठ लिंग पदयात्रेतील भक्तांना या ठिकाणी सामाजिक संस्थेच्या वतीनं शाबुदाना केळी वेपर्स चिक्की चहा इत्यादीचं फराळीचं वाटप दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाचं हे आस्था सामाजिक संस्थेचं पाच वर्ष आहे एक सामाजिक बांधिलकी जोपासत समाजाचं ऋण फेडण्यासाठी ही आस्था सामाजिक संस्था करत आहे यासाठी इथं पालखीचं आगमन झाल्यानंतर अडुसेटलिंगाचं प्रथम त्या सर्वांच्या या भक्तांना फुलाची उधळण करून स्वागत करण्यात आलं आणि यासाठी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद दालिकोटी आमचे संचालक देवीदा चकर आणि आमचे सर्वे सवा या आस्था सामाजिक संस्थेचे सचिव शिवानंदना सावळगी योगेश किंदूर असतील सिद्धू बेहूर सुभाष चंचुरे यांच्या उपस्थित सर्व भक्तांना या ठिकाणी फराचं वाटप करणार माझं चौथं वर्ष आहे जाऊन खूप समाधान होत आहे सगळ्या आडसीस लिंगाचं दर्शन होत आहे ह्यांनी माहिती खूप छान सांगतात त्या माहितीमुळे आम्ही आमच्या मुलांना त्या त्याबद्दल माहिती सांगतो त्यामुळे पुढची पिढी त्यांना पण कळते की सिद्धेश्वर महाराजांचं महत्व हा मी संगीता चव्हाण अडुसलिंग भक्तगण तर सगळेजण उपस्थित आहेत आम्ही दरवर्षी आता चार वर्ष झालं जसं आपण केदारनाथ बद्रीनाथ इकडे जातो तसंच लिंगला आल्यावर सोलापुरात इथंच सिद्धरामेश्वरांनी आपल्याला इथं भक्ती भक्तगणांसाठी इथं उपलब्ध करून दिलेले आहेत सगळ्या भक्तांना त्याचा लाभ मिळावा सगळ्या सोलापूरकरांनी एकदा तरी या अडुसष्ट लिंगांना भेट द्यावी आणि वीर्ष विजनतर्फे तर्फे सगळ्यांना छान व्यवस्था वगैरे करण्यात येते नमस्कार मी अर्पिका विठ्ठल होटगीवरून आली आहे खास अडुसष्ट लिंगासाठी हा माझा पहिला वर्ष आहे अनुभव चांगलाच असेल आणि सिद्धरामेश्वरांची भक्ती आपल्या सोलापुरात सगळ्यांना असावी महाराज आहे मी आता हे पदयात्राला दहा वर्ष पूर्ण झाले माझे हे पदयात्रा करताना खूप समाधान वाटते आणि आपले महाराज खूप छान माहिती देतात आम्हाला आणि आमच्याबरोबर आम्ही आमच्या पोरांना पण आता मोठे झालेत म्हणून घेऊन येतो त्यांना सगळ्यांना म्हणजे आपल्या सोलापूर सिद्धेसाठी खूप सुरक्षित आहे खूप छान वाटते इतर रामेश्वर महाराज की जय मी शिवानंद उमाकांत सावळगी लिंग भक्त मंडळाचा मी अध्यक्ष आहे व वीरशी विजन या संस्थेचा मी कार्याध्यक्ष आहे गेल्या तीस वर्षापासून मी स्वतः ही पदयात्रा करतो माझे वडील कैलासवाशी उमाकांत चनप्पा सावळगी यांनी या पदयात्रेची सुरुवात केली त्यावेळेस त्यांच्यासोबत कैलासवाशी शरणप्पा बुद्धेबेहार पावडप्पा बुरशेट्टी संगप्पा बुरकुले नागनाथ सराटे असे पाच सहा लोक ठराविक लोक हे पदयात्रेची सुरुवात केले त्या पदयात्रे स्वरूप आज एवढ्या लोकांमध्ये झालेलं आहे ज्या पदयात्रेला पन्नास वर्षे आज पूर्ण झाले या पदयात्रेचं पन्नास वर्ष साजरा करत असताना एवढा आनंद होत आहे की माझ्यासोबत महिला भाविक जास्त आहेत कारण महिला भाविक महिला भाविकांना अडसठ दर्शन करणं मिळत नाही ज्यावेळेस यात्रा निघते सिद्धेश्वर यात्रेमध्ये महिला भाविकांना अडसठ दर्शन होत नाही व प्रत्येक ठिकाणी लिंगाला प्रत्यक्ष म्हणजे हात लावून दर्शन होत नाही आणि ह्या पदयात्रेमध्ये असं होतं की प्रत्येक लिंगाला स्वतः प्र हात लावून स्व महिला भाविक पूजा करू शकतात व ह्या पदयात्रेचं म्हणजे ह्या अडचटलिंगाचं दर्शन घेण्याचं एक आख्यायिका अशी आहे की बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं आणि बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून जे पुण्य लाभतं ते पुणे या अडसटलिंगाचं दर्शन केल्यानं लाभतं अशी एक आख्यायिका आहे म्हणून सर्व लोक भक्तिभावानं या अडसटलिंगाची अभिषेक व पूजा करत आमच्यासोबत असतात सकाळी सहा वाजता ही पदयात्रा सुरुवात होते व दुपारी दोन वाजता मल्लिकार्जुन मंदिर येते या पदयात्रेचा समारोप होतो मग ह्या पदयात्रेच्या मध्यामध्ये आस्था रोटी बँक व दीपक एका बहुद्धी सामाजिक संघटनेच्या वतीनं आमच्या सोबत जे महिला भाविक भक्त आहेत सोबत या सगळ्यांची फराळाची व चहा पाण्याची व्यवस्था या संस्थेच्या मार्फत केली जाते दर्शन मराठी चॅनल करा सबस्क्राईब करायला